एकदम पूर्ण रेकॉर्डिंग.
इळा पिळा जावो आणि बळीचं राज्य येवो, असं ज्या बळीराजाबद्दल गेल्या पाच हजार वर्षापासून बोललं जात आहे त्या बळीराजाला मी प्रथम वंदन करतो. आणि हे बळीचं राज्य यावं म्हणून ज्या अनेक महान पुरुषांनी आणि महान स्त्रियांनी बलिदान केलेलं आहे, चार्वाक, बुद्ध, फुले, शाहू, रमाई, जिजाई, सावित्रीबाई अशा सर्व बहुजन महामानवांच्या समतावादी परंपरेला वंदन करतो. आतापर्यंत श्रोतेच गायब व्हायचे, आता वक्तेही गायब व्हायला लागले. चांगली परिस्थिती. नाही ठीक आहे, भरपाई तर आपण करतोच, कोणी असलं नसलं तरी. कालपासून तक्रार होती सगळ्यांची की उपस्थिती कमी आहे, उपस्थिती कमी आहे, आणि आज तर उपस्थिती राहणारच नाही अशी जवळजवळ सगळ्यांचीच खात्री होती, कारण वर्किंग डे आहे आणि जेवढे कोणी इथं वरती राहण्याची ज्यांची व्यवस्था असेल तेवढेच फक्त इथं खाली हजर असतील. बाकी मुंबई शहरातले, परिसरातले, खरं म्हणजे ज्या ज्या ज्यांना ज्यांना आपण पुरोगामी राजकीय पक्ष म्हणतो की ज्यांचा पाठिंबा आहे या सत्यशोधक अधिवेशनला, खरं म्हणजे त्यांच्यासाठी जास्त शरमेची बाब आहे. आम्हाला काही कुठे निवडणुका लढवायची आणि कोणाकडे काही मतदान मागायचं नाही, पण त्यांना तर करायचं आहे. त्यांच्या पक्षाचा एखादा नगरसेवक निवडणुकीला उभा राहतो तर हा नगरसेवक मिरवणूक काढतो, त्याला कमीत कमी पंधरा ते वीस हजार लोक हजर असतात निवडणुकीच्या मिरवणुकीला, पडणारा जरी असला तरी. पण इथे त्या नगरसेवकाला कधी वाटत नाही की आपले पाच दहा कार्यकर्ते इथे येऊन बसले पाहिजे. कुठल्याही आमदाराच्या कार्य आमदाराला वाटत नाही की आपले दहा पंधरा कार्यकर्ते इथे येऊन बसले तर काहीतरी त्यांना त्यांना काहीतरी ज्ञान मिळेल, असं कोणालाही वाटत नाही. म्हणजे राजकीय पक्ष ज्यांना स्वार्थ साधायचा आहे, व्यक्तिगत किंवा सामाजिक किंवा काही करायचं आहे, त्यांना सुद्धा आता या पुरोगामी विचारांबद्दल, पुरोगामी कार्यक्रमांबद्दल आम्ही आमचे आमच्यासारखे कार्यकर्ते आहे, फाटके फुटके फिरत आहेत गेल्या अनेक वर्षापासून, पण आमच्या कार्याचा, आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांच्या कार्याचा फायदा घेऊन जे राजकीय पक्ष सत्तेमध्ये आले होते ते अशा पद्धतीने वागल्यामुळे आता प्रतिगामी प्रतिक्रांती आपल्या डोक्यावर येऊन बसलेली आहे. हे हे तर अगदी म्हणजे आता अनुभवातून आलेलं आहे. म्हणजे आता सध्या तर टी व्ही मीडियावर तर त्रिपुराची एवढी चर्चा होते की जणू काही सगळा देशच जिंकून घेतला, आणि आहे तशीच परिस्थिती, देश जिंकण्याची परिस्थिती आहेच तशी. पण त्याचं जे विश्लेषण येतं, त्याचं जे मूल्यमापन येतं, ते या विषयामध्ये कुठेतरी बसतं, जातीयंताच्या लढ्यातील जाती अस्मितेची समस्या. आता ही जाती अस्मिता येते कुठून, तर जात जाणीवेमधून येते.
जात जाणीव निर्माण झाल्यानंतर जातीय अस्मिता येते. मग जात जाणीवच नको का, हा एक प्रश्न उपस्थित होतो. जसं कामगार वर्गाचे संघटन करण्यासाठी वर्गीय जाणीव निर्माण करावी लागते कामगार वर्गामध्ये. कामगार वर्ग काय हा स्वतः कधीच क्रांतिकारक नसतो. कामगार वर्गामध्ये वर्गीय जाणीव निर्माण झाल्यानंतर तो क्रांतिकारक होतो. तसं जाती व्यवस्थेमध्ये कोणतीही जात किंवा कोणत्याही जातीचा समुदाय क्रांतिकारक नसतो, पण त्यांच्यात जर जातीय जाणीव निर्माण झाली तर तो क्रांतीकडे आगेकूच करू शकतो. पण जातीय जाणीव निर्माण झाल्यानंतर त्याला जी दिशा दिली गेली पाहिजे जातीयंताकडे, ती दिली जात नसल्यामुळे त्या जात जाणीवीचं रूपांतर जातीय अस्मितेत होतं, जातीय अस्मितेत होतं. म्हणजे जातीचा महापुरुष, त्याच्याबद्दल अतिप्रेम, जातीची महान स्त्री, तिच्याबद्दल तिला तर अगदी म्हणजे सगळ्या जगाची माता करून टाकतात ते. जातीचा महापुरुष म्हटला की सगळ्या विश्ववंदनीय होऊन जात होतो. हे ह्या ज्या काही जातीय अस्मिता आहे, म्हणजे महापुरुषांकडनं प्रेरणा घेणं आणि महापुरुषांच्या नावाने अस्मिता जागृत करणं, या दोन फार टोकाच्या गोष्टी आहेत, टोकाच्या गोष्टी आहेत. म्हणजे ज्या समाजाकडे बघून आम्ही काहीतरी शिकत होतो, आता मी ओबीसी मुवमेंटमध्ये काम करतो म्हणून सांगतो की ज्यांच्याकडे बघून आम्ही त्यांचा अन्वय करून आम्ही जातीयंताची मुवमेंट आम्ही चालवत होतो ओबीसीमध्ये किंवा बाकी इतर समाजांमध्ये, पण तिथेच काहीतरी अस्मितेची बेडी पडल्यासारखे आम्हाला वाटते. आणि मग आता कोणाकडे बघावं जातीयंताच्या अन्वयासाठी, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. एक उदाहरण तुम्हाला देतो की दीक्षाभूमीवर, चैत्यभूमीवर आणि भीमा कोरेगाव आणि तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुलेंचा फुलेवाडा पुण्याचा, तर तिथे विशिष्ट जयंतीच्या दिवशी किंवा महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी किंवा दीक्षा घेतली त्या दिवशी दीक्षाभूमीवर म्हणजे कमीत कमी पाच लाख लोक जमतात. कमीत कमी चैत्यभूमी, दीक्षाभूमी, फुलेवाडा आणि भीमा कोरेगाव आणि आणखी ते धनगर समाजाचं चौंडी, चौंडी अहमदनगर जिल्ह्यामध्ये चौंडी नावाचं गाव, कमीत कमी पाच लाख लोक जमतात या सगळ्या ठिकाणी, दीक्षाभूमीवर, चैत्यभूमीवर वगैरे वगैरे सगळीकडे. पण खैरलांजीच्या विरोधामध्ये बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांनी मुंबईतून मोर्चा काढला, त्याला दोन हजार लोक सुद्धा अस्तित्वात नव्हते, दोन हजार लोक सुद्धा नव्हते त्या मोर्चात. मग तिथे पाच लाख लोक जमतात, ते तिथं प्रेरणा घेण्यासाठी जातात का पूजापाठ करण्यासाठी जातात का आपली जाती अस्मिता जागवण्यासाठी जातात, हा विचार करण्याची गरज आहे.
हे या सगळ्या महापुरुषांच्या अस्मितांच्या प्रेरणाऐवजी बेड्या बनलेल्या आहेत, पायातल्या बेड्या बनलेल्या आहेत सगळे महापुरुष अस्मितेच्या नावाखाली. तर याला जातीय अस्मिता नष्ट करून त्यांना जातीयंताकडे वाटचाल करण्यासाठी आपल्याला काहीतरी आता नेहमीचे मार्ग आपण अवलंबले तितक्या वर्षापासून काहीतरी थोडाफार तर बदल केला पाहिजे. आणि ही अशी परिस्थिती उद्भवणार, ही अशी परिस्थिती उद्भवणार हे कोणाच्याही ध्यानीमनी नव्हतं, पण एक एक महापुरुष होता की ज्याने हे एकोणीसशे सत्तर बहात्तर साली सांगून ठेवलं होतं, आणि ते म्हणजे कॉम्रेड प्रांतविद्या पंडित कॉम्रेड शरद पाटील. ते स्वतः कम्युनिस्ट पक्षात होते आणि त्यांनी सांगितलं होतं की आज जरी तुम्हाला जनसंघ, त्यावेळी भाजप नव्हतं, त्यावेळी जनसंघ होता, त्यांचे एक दोन माणसंही निवडून येत नव्हती. सत्तर बहात्तरची आठवण करा, काय जनसंघ नावाची चीज कोणाला माहिती होती का सत्तर बहात्तर साली? पण त्यावेळेस या महान पुरुषाने सांगितलं शरद पाटलांनी की हा खरा शत्रू आहे, हा खरा शत्रू आहे, की जो लोकांना माहित होतं की तो अस्तित्वातच नाही कोणी, जो अस्तित्वात नाही तो खरा शत्रू आहे असं सांगणं हे किती दृष्टिकोनाचं आहे की जे आज खरं करताय. आणि त्यांनी जे काही मार्गदर्शन त्यावेळेस सांगितलं, त्या त्यांनी जे काही गाईडलाईन त्या त्या काळामध्ये दिली, सगळ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, सगळ्यांनी त्याच्यावर दुर्लक्ष केलं. त्यांनी एक साधा सिद्धांत मांडला होता. काय सिद्धांत मांडला होता की जाती अंताची मुवमेंट, जाती अंताची चळवळ ही जातीच्या आधारावर करता येणार नाही. बरं, म्हणजे एक साधे सिंपल गोष्ट सांगतोय की जी आम्हाला कॉम्रेड शरद पाटील सांगत होते. त्यांचं पहिलं वाक्य काय की जाती अंताची चळवळ जातीच्या आधारावर असलेल्या संघटना पक्ष करू शकत नाही. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. जे जे संघट ज्या ज्या संघटना जे जे पक्ष जातीच्या आधारावर उभे आहेत ते जाती अंताची चळवळ करू शकत नाही. मग कोण करेल? शबांचं असं म्हणणं होतं की जाती अंताच्या चळवळी किंवा जाती अंताच्या आंदोलन हे वर्गीय आधारावर असलेले पक्ष किंवा संघटनाच करू शकतात. म्हणजे कम्युनिस्ट, समाजवादी किंवा आणखी तत्सम जे काही संघटना आहेत वर्गीय आधारावरच्या, त्यांनी जाती अंताची मुवमेंट हाताशी घेतली पाहिजे. लक्षात घ्या. आणि त्यांच्या सगळ्या एकूण लिखाणामध्ये जर तुम्ही बघितलं तर जातीच्या संदर्भामध्ये म्हणजे जाती समुदायाच्या संदर्भामध्ये त्यांनी जो विचार मांडला आहे किंवा काही पुस्तकं लिहिली आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या त्या धोरणामध्ये ओबीसी हा अत्यंत महत्त्वाचा घटक होता. त्यांनी पुस्तक लिहिले त्याच्यावर, मंडल आयोगावर आणि ओबीसीवर. पण तुम्ही जर विचार केला तर भारतामध्ये जेवढे बी पुरोगामी राजकारणी आहेत, संघटना आहेत, पक्ष आहेत, हे ओबीसीचा पॉझिटिव्ह तर नाव नावच नाही, ओबीसीचा नेहमी निगेटिव्ह उल्लेख करतात. म्हणजे कोणी बी आपण ओबीसीला टपली मारून चाललं जाऊ, ओबीसी जातीवादी आहे, ओबीसी मनुवादी आहे, ओबीसीमुळे भाजप, ओबीसीमुळे असं सगळं चाललेलं आहे. पण हा जो ओबीसी जाती व्यवस्था नष्ट करू शकतो हे तात्यासाहेब महात्मा फुलेंपासून, बाबासाहेबांपासून तर कॉम्रेड शरद पाटलांपर्यंत या सगळ्यांनी मांडणी केल्यावरही आज अस्तित्वात असलेल्या सगळ्या संघटना आणि पक्ष हे ओबीसीचा कधीच विचार करत नाही. परंतु मनुवादी सत्ताधारी लोक करतात ओबीसीचा. ओबीसींना सर्वात जास्त प्राधान्य जर कोण देत असतील आपल्या धोरणामध्ये तर संघ भाजप. तर त्यांना माहिती आहे की हाच घटक आहे जो जाती व्यवस्था टिकवेल आणि हाच घटक आहे जो जाती व्यवस्था नष्ट करेल. त्याची प्राथमिकता काय बघा, म्हणजे मी तुम्हाला फक्त एक दोनच उदाहरण देईल, जास्त देणार नाही. त्यांची प्राथमिकता बघा की इंग्रज होते तोपर्यंत सगळ्या जाती धर्मांची वंशांची जनगणना होत होती, त्याच्यात ओबीसीच्या जातींची पण जनगणना होत होती इंग्रज होते तोपर्यंत. इंग्रज गेले, भारत सरकार स्थापन झालं, पहिलं पहिलं देशाचं सरकार एक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. आणि सरकार स्थापन झाल्यानंतर पहिला कायदा कोणता बनावा, म्हणजे राज्यघटनेची पण वाट नाही बघितली, सरकार स्थापन झालं आणि ताबडतोब पहिला कायदा स्थापन करण्याची तयारी झाली सुरू. तो कायदा होता ओबीसीच्या बाबतीतला. प्राथमिकता बघा, म्हणजे जुने अन्यायी राज्यकर्ते निघून गेल्यानंतर नव स्वकीयांचं सरकार आलं. म्हणजे जुने राज्यकर्ते जातात आणि नवे राज्यकर्ते जेव्हा येतात तेव्हा प्रायोरिटी काय असते, मागच्या राज्य मागचे राज्यकर्ते कसे जुलमी होते आणि त्यांनी जे जुलमी कायदे केले होते ते आता आम्ही नवे राज्यकर्ते ते नष्ट करणार आणि जनतेला न्याय देणार, अशी एक साधारणतः भूमिका असते जुन्या राज्यकर्त्यांच्या विषयी नव्या राज्यकर्त्यांच्या बाबतीत. तर सर्वात पहिला कायदा कोणता बनावा, म्हणजे भारतीय जनतेवर अन्याय करणारा सगळ्यात मोठा जो इंग्रजांनी केलेला कायदा होता तो कायदा पहिल्यांदा त्यांनी रद्द केला. कोणता कायदा होता? जनगणना एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा कायदा भारत सरकारने तयार केला. काय त्या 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 कायद्याचा काय उद्देश?
त्या कायद्याचा उद्देश असा आहे की भारतामध्ये एस सी एस सी दलितांची जनगणना झाली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. भारतामध्ये आदिवासींची जनगणना झाली, काही प्रॉब्लेम नाही, व्हायला पाहिजे. हे मी कायद्याच्या बद्दल बोलतोय. हा, जनगणना एकोणीसशे अठ्ठेचाळीस हा कायदा, पहिला कायदा, देशाचा पहिला कायदा. एस सींची जनगणना झाली, काही प्रॉब्लेम नाही, एस सींची जनगणना चालू राहिली पाहिजे. आदिवासींची जनगणना चालू राहिली पाहिजे, मुस्लिम जनगणना झाली पाहिजे, शीख, ख्रिश्चन सगळे उंदरं मांजरं सगळे सगळ्यांची जनगणना झाली पाहिजे. फक्त ओबीसींची जनगणना होता कामा नये. फक्त ओबीसींची जनगणना बंद. भारत सरकारचा पहिला कायदा. प्रायोरिटी कोणाला? ओबीसींना. मनुवादी सत्ताधारी जे आहेत, म्हणजे काँग्रेस असो का बीजेपी असो, हे प्रायोरिटी ओबीसींना देतात, लक्षात घ्या. आणि सगळे पुरोगामी पक्ष आणि सगळे पुरोगामी संघटना म्हणवणारे, क्रांतिकारक म्हणवणारे हे ओबीसींना शेवटच्या नंबरवर पण त्यांना नोंद करत नाही. मग प्रतिक्रांती होणार नाही तर काय होणार? आणि ती झाली. त्रिपुरामध्ये पंचवीस टक्के ओबीसी आहे त्रिपुरामध्ये, आणि यांचं पंचवीस वर्ष सरकार होतं. आणि शून्यावरून बहुमताकडे कसं काय केलं भाजपवाले? त्यांनी फक्त ओबीसींना एवढं सांगितलं, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही ओबीसींना आरक्षण देणार, की जे कम्युनिस्टांच्या सरकारमध्ये मिळत नव्हतं. पश्चिम बंगालमध्ये मंडल आयोगाचं पत्र गेलं पश्चिम बंगालच्या सरकारकडे, सगळ्या राज्यांना पाठवलं होतं मंडल आयोगाने की तुमच्या राज्यात ओबीसींची काय स्थिती आहे, त्यांना तुम्ही किती रिझर्वेशन देतात वगैरे वगैरे सगळी माहिती मागवली. पश्चिम बंगालच्या सरकारने स्पष्टपणे फॉर्ममध्ये लिहिलं, आमच्याकडे ओबीसी नावाची वस्तू अस्तित्वात नाही, पश्चिम बंगालमध्ये ओबीसी नाही, पश्चिम बंगालमध्ये न्हावी नाही, पश्चिम बंगालमध्ये धोबी नाही, पश्चिम बंगालमध्ये सुतार नाही, पश्चिम बंगालमध्ये लोहार नाही. आज तुमच्या दाढ्या कोण करत होतं पश्चिम बंगालमधल्या बामणांच्या? या मार्क्सवाद्यांच्या दाढ्या कोण करत होतं? न्हावी नाहीत ना तुमच्या पश्चिम बंगालमध्ये, सुतार नाहीत ना तुमच्या पश्चिम बंगालमध्ये? कोण आहे संविधान विरोधी? इथं संविधान बचाव मोर्चा काहीतरी काढला, जे संविधानाचे मारेकरी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली, आणि तिथे हे सगळे गेले होते, दावे वगैरे वगैरे. अरे खरे संविधान विरोधी तर तुम्हीच आहे, तुम्ही संविधानाचं काय ऐकता?
मग मला सांगा, अशा परिस्थितीमध्ये जात जाणीव जातीय अस्मितेत का रूपांतरित होणार नाही आणि त्या जातीला का म्हणून दोष द्यायचा आपण? जर जातीला दोष देण्यात काहीच अर्थ नाही. जे काही नियंते आहेत, जे नेते आहेत, जे मार्गदर्शक आहेत, जे स्वतःला क्रांतिकारक म्हणतात आणि जे म्हणतात की आम्हाला या देशातली सगळी विषमता नष्ट करायची आहे, ते खरे दोषी आहेत. लक्षात घ्या, ते खरे दोषी आहेत. आणि मग आपण दोष देत बसतो यांना त्यांना. तर या जाती अस्मिता जर नष्ट करायच्या असतील तर वर्गीय चळवळीच्या खाली, वर्गीय नेतृत्वाखाली हा जाती अस्मिताचा प्रश्न आपण घेऊ शकतो. आणि आज खूप मोठी चांगली संधी चालून आलेली आहे पोकळी भरण्याची, कारण खूप मोठी पोकळी होती मधल्या काळात. हे बघा, ओबीसी आपलं काम बरोबर करतो, बाकीचे काम चुकार आहेत. ओबीसी जागृत झाला आणि तो जागृत झाल्यानंतर त्याने या देशाची राजकीय व्यवस्था पंचवीस वर्ष अस्थिर ठेवली ओबीसीने. आणि या अस्थिर राजकीय व्यवस्थेचा फायदा घेण्याचं काम कम्युनिस्टांचं होतं, समाजवाद्यांचं होतं, स्वतःला फुले आंबेडकरवादी म्हणणाऱ्यांचं होतं. नाही घेतला त्यांनी फायदा या अस्थिरतेचा. आणि म्हणून पुन्हा ओबीसींचाच वापर करून प्रतिक्रांतीवाले या देशामध्ये सत्ताधारी झाले. तुम्ही त्यांचा सदुपयोग केला नाही म्हणून मग त्यांनी दुरुपयोग केला, कारण त्यांच्या त्यांची तर प्रायोरिटीच आहे ओबीसी प्रतिक्रांतीवाल्यांची. तुम्ही नाही करत तर ते करणारच, पोकळी राहणार नाही किती वर्ष नाही. ओबीसी आपलं काम बरोबर करतो, बाकीचे काम चुकार आहे, बाकी त्यांना करायचं नाही. आणि आज एवढी चांगली संधी चालून आलेली आहे, आज खूप मोठी संधी चालून आलेली आहे. ओबीसी जनगणना हा एक विषय जर घेतला तर या सगळ्या जाती अस्मिता सगळ्या गळून पडणार आहे. ओबीसी जनगणनेचा आग्रह का करतो आपण? बघा, ओबीसी जनगणना पहिल्यांदा बंद पडली, आज पुन्हा ओबीसी जनगणनेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये ओबीसींची जनगणना व्हावी म्हणून पार्लमेंटमध्ये जे बोलत होते आक्रमकपणे, पार्लमेंटमध्ये जे ओबीसी खासदार आक्रमकपणे बोलत होते जनगणनेसाठी, ते आज सगळे जेलमध्ये आहेत. दोन हजार एकवीसच्या जनगणनेच्या पार्श्वभूमीवर त्यांना जेलमध्ये बंदिस्त केलेलं आहे. प्लॅनिंग म्हणजे दोन हजार एकवीसच्या जनगणनेत ओबीसीची जनगणना व्हावी म्हणून एकही ओबीसी खासदार बोलणारा त्यांनी पार्लमेंटमध्ये आज शिल्लक ठेवलेला नाही.
बघा तुम्ही, शरद यादव पार्लमेंटमधून हकालपट्टी केलेली आहे, मुलायम सिंग आपला हा लालू जेलमध्ये आहे, भुजबळ जेलमध्ये आहे, समीर जेलमध्ये आहे. कारण काय तर यांनी दोन हजार अकराच्या जनगणनेच्या वेळेस ओबीसीची जनगणना व्हावी म्हणून पार्लमेंटमध्ये आक्रमक भूमिका घेतली होती. हाच त्यांचा गुन्हा, बाकी दुसरा गुन्हाच नाही. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर जर जेलमध्ये टाकायचं ठरवलं तर आपल्याला दुसऱ्या देशाच्या जेल भाड्याने घ्यावे लागतील. भ्रष्टाचार हा मुद्दाच नाही आहे, भ्रष्टाचार हा मुद्दाच नाही आहे. आणि जे भ्रष्टाचाराचे बॉस आहेत, म्हणजे आज भ्रष्टाचारी म्हणून जे काही जे कोणी जेलमध्ये असतील त्यांचे भ्रष्टाचारी जे बॉस आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संविधान बचाव मोर्चे काढतो आणि आंदोलन करतो. म्हणजे हे जेलमध्ये गेले म्हणून अपवित्र आणि हे जेलमध्ये गेले नाही म्हणून हे पवित्र, असं कसं काय धोरण असू शकतं? ओबीसी जनगणनेचा मुद्दा जर लक्षात घेतला आपण की त्यांना ओबीसी भारताचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ओबीसी जनगणना हा पहिल्यांदा कायदा का केला ओबीसी जनगणना बंद करण्याचा, याचं खरं कारण हे होतं की प्लॅनिंग कमिशनमध्ये प्लॅनिंग कमिशन जे सरकारची तिजोरीचं वाटप करतं त्यांना कागदावर आकडा पाहिजे असतो जनगणनेचा. एस सीची लोकसंख्या पंधरा टक्के आहे, त्याच्या प्रमाणात प्लॅनिंग कमिशन काय सांगतं की सरकारी तिजोरीमधून पंधरा टक्के रक्कम त्यांच्या विकासासाठी खर्च. आदिवासींची लोकसंख्या सात साडेसात टक्के, तेवढ्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्लॅनिंग कमिशन सांगतं सरकारी तिजोरीमधून तेवढे पैसे काढा आणि आदिवासींच्या नावावर जमा करा, आदिवासींचा विकासासाठी खर्च करा. ओबीसींची लोकसंख्या बावन्न टक्के. विचार करा की जर ओबीसींची जनगणना झाली आणि ती जर कागदावर आली आणि पन्नास टक्केच्या प्रमाणात सरकारी तिजोरीमधून जर ओबीसींना पैसे द्यायला वेळ आली तर सरकारी तिजोरीमध्ये काय शिल्लक राहते? आज जी ही मौज मस्ती चालू आहे ना, नीरव मोदी, मल्ल्या, आणखी काय सगळे ते बँकेत जायचं आणि सरळ डल्ला मारायचा, काही कागदपत्र बित्र काही नाही, मोठमोठी करोडोची कर्ज काढायची, मौज मस्ती करायची, गाड्या, बंगले, आणि काही वेळ आली की परदेशात जाऊन आरामशीर बसायचे, काही प्रॉब्लेम नाही. ही सगळी मौज मस्ती ओबीसींची जनगणना बंद केल्यामुळे हे करतायत वरच्या वरच्या वर्गाचे लोक. जर ओबीसींची जनगणना सुरुवातीपासून झाली असती तर हा वरचा वर्ग जो आहे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, सत्ताधारी, याला मौज मस्ती करण्यासाठी सरकारी तिजोरीमध्ये पैसा राहिला नसता. हे सगळे साखर कारखाने क्षत्रियांचे दर दोन चार वर्षांनी ते बुडीत काढतात, मागचं कर्ज माफ, पुढचं कोट्यावधीचं कर्ज पुन्हा घेतात आणि हे सगळे पैसे राजकारणात वापरले जातात, राजकीय मौज मस्ती केली जाते. या सगळ्या ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्यांची जी मौज मस्ती चालू आहे सरकारी तिजोरीवर, ती केवळ ओबीसीची जनगणना बंद केल्यामुळे, केवळ.
केवळ ओबीसीची जनगणना बंद केल्यामुळे त्यांना मौजमस्ती करता येते या देशामध्ये. आणि ओबीसी जनगणनेवर आज कुठलाही पुरोगामी पक्ष, पुरोगामी संघटना बोलायला तयार नाही, कारण ओबीसी हा विषयच नाही त्यांचा. ओबीसी त्यांच्या अजेंड्यावर हा विषयच नाही, ते शेवटच्या नोंदीवर पण नाही, शेवटच्या टप्प्यावर पण नाही. आणि प्रतिक्रांतीवाद्यांच्या धोरणामध्ये ओबीसी हा पहिल्या नंबरवर आहे आणि यांच्या शेवटच्या नंबरवर पण नाही.